शिरगावच्या कुस्ती आखाड्यात सावेचा अजित पाटील विजयी, निनाईदेवी यात्रेनिमित्त कुस्तीचा थरार, दीडशेहून अधिक रंगतदार कुस्त्या. कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यातील शिरगाव येथील श्री निनाई देवीच्या वार्षिक यात्रेनिमित्त आयोजित कुस्ती मैदानात सावेच्या महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान अजित पाटीलने मोतीबाग आपल्या चड्डी का डावाचा जोरदार प्रयोग करत अवघ्या दोन मिनिटात हनुमान आखाडा पुणेचा पहलवान शेखर मदनेला चितपट करून विजय मिळवला आणि या थरारक कुस्तीने प्रेक्षकांची मने जिंकली आहेत. कुस्ती आखाड्याने याचे उद्घाटक विश्वास साखर कारखान्याचे माजी संचालक मारुती आबा पाटील यांच्या हस्ते झाले आणि यावेळी माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर, के डी सी बँकेचे संचालक रणवीर गायकवाड, हंबीरराव पाटील, नामदेवराव पाटील सावेकर, तुकाराम पाटील, रामचंद्र पाटील, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र यादव, रंगराव पाटील यांच्यासारख्या अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. मैदानाला लहान कुस्त्यांनी सुरुवात झाली. लहान कुस्ती शिरगावच्या प्रणव पांडुरंग पाटीलने आपल्या चपळाईने प्रेक्षकांची वाहवा मिळवली आणि त्याच्यावर बक्षिसांची खैरात झाली. पहिल्या क्रमांकाच्या कुस्तीत अजित पाटीलने शेखर मदनेला हरवून जोरदार विजय मिळवला. दुसऱ्या क्रमांकाच्या कुस्तीत पहिलवान करतार कांबळेने पेरीड दिलीप बंडगरला मोतीबाग नाकपट्टी धावावर चितपट केलं आणि तिसऱ्या क्रमांकाची कुस्ती सचिन महागावकर पेरीड मोतीबाग आणि शैलेश पाटील कुंभी कारखाना यांच्यात बरोबरीत सुटली. गोरक्ष पाटील हनुमान आखाडाने निशांत पाटील शाहूपुरी कोल्हापूरला तर विराज सातारकरने हनुमान आखाडा सोहेल मोहिते मोतीबागला हरवून विजय मिळवला आणि प्रताप माने कोपार्डे, अतुल मगदुम नॅशनल अकॅडमी नांदगाव यांची कुस्ती बरोबरी सुटली. या कुस्ती मैदानात दीडशेहून अधिक लहान मोठ्या कुस्त्या झाल्या आणि पंच म्हणून मारुती निरटे, धनाजी वाघ, शरद पाटील, संभाजी भरणकर, प्रकाश काळे, दत्ता वारकरी आणि सर्जेराव पाटील आदींनी यांनी काम पाहिलं आहे. अनेक गावकऱ्यांनी हे मैदान यशस्वी करण्यासाठी विशेष प्रयत्न केले. तर मानसिंग गायकवाड यांच्या उत्कृष्ट समालोचनाने आणि हलगी वादकाच्या तालावर कुस्ती मैदानाला चांगलीच रंगत आलेली आहे आणि यावेळी कुस्तीप्रेमींनी मोठी गर्दी केली होती. Bureau report, S B N Marathi, Shirgaon.